नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. म्हैसाळ विजयनगर येथे भर वस्तीत धाडसी चोरीचा प्रकार घडला आहे. यामध्ये गंगूबाई मारुती शिंदे यांच्या घरी मोठी चोरी झाली आहे. यामध्ये दागिने, रोख रक्कम चोरट्यांनी पळवली आहे. 4 दिवसापूर्वी गंगूबाई शिंदे आपल्या मुलीसह मुंबईला मुलाकडे गेल्या होत्या. घर 4 दिवस बंद होते. त्याचाच फायदा घेऊन चोरट्यांनी भर वस्तीमधील शिंदे यांच्या घराचे दार कटरने कट करून 4 तोळे सोने व 10 ते 12 हजार रुपये रोख रक्कम लंपास केली. या संदर्भात पोलीस अधिक तपास करत आहेत.
मी अनिल कांबळे, या घरचे मालक आहेत गंगूबाई मारुती शिंदे आणि त्यांची मुलगी लता मारुती शिंदे, या दोघी इथं राहत असतात. आणि मी सलगरे गावात राहत असतो. मला सकाळी फोन आला की असं असं काय रात्री घरफोडी झालेली आहे, जरा जाऊन बघ. तर त्यामुळं मी तातडीने इकडं आलो. तर बघितलं तर इथं बऱ्यापैकी म्हणजे दोघी राहायला असतात आणि ते मुंबईला 2-3 दिवसापूर्वी गेलेत आणि चोरट्याने तोच माग धरून की इथं येऊन घरफोडी केलेली आहे. आणि बऱ्यापैकी ऐवज म्हणजे एक सोन्याचे नेकलेस, परत मंगळसूत्र, सोन्याची चैन आणि मुगवट असे ऐवज आणि थोडे पैसे असं चोरून घेऊन गेलेले आहेत.
साधारणतः किती तोळं सोनं होतं?
साधारणतः 4 तोळ्याच्या वर हां, असं.
सोनं होतं. आणि रोख रक्कम काय?
रोख रक्कम 10-12 हजार रुपये नेलेले. हां, आणि थोडी काही म्हणजे त्यांना सापडली नाही, साडीमध्ये होती ती तशीच राहिलेली आहे.